केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रात 4714 घरांमध्ये सौरऊर्जा वापरली जाते. पंतप्रधान सौर घर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यातील 31,000 घरगुती सौरऊर्जेचे वीज ग्राहक झालेले आहेत. त्यापैकी 4714 ग्राहकांकडे प्रत्यक्षात सौरऊर्जेचे दिवे चालवले जातात. त्याशिवाय राज्यातील आणखी 875 अशा सौरऊर्जा प्रकल्पांची कामे वेगाने पूर्णत्वाकडे जात आहेत. प्रत्येक घराच्या छतावर 1 ते 13 किलोवॅट क्षमतेच्या सौरऊर्जा निर्मितीसाठी दर महिन्याला सुमारे 120 ते 360 युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध होत आहे. यांसाठी विविध बँकांकडून सवलतीच्या दरामध्ये कर्ज उपलब्ध करून देण्यात आले आहे. अशा सौरऊर्जा प्रकल्पातून 25 वर्षात मोफत वीज मिळणार आहे. पंतप्रधान सौर ऊर्जेच्या माध्यमातून गावखेड्यातील घर उजळून निघालेत. पंतप्रधान सूर्यघर योजनेला जनतेकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे.